jarange patil म्हणतात की शरदचंद्र पवार साहेब जर मराठा आरक्षणाविरुद्ध बोलतील तर मी त्यांच्याविरुद्ध सुद्धा बोलेल. manoj jarange patil साहेब, आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये कोणतीच गोष्ट लपत नाही हो. sharad pawar साहेबांचं मराठा रिझर्वेशनबद्दलचं मत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दिलेले स्टेटमेंट्स हे मीडियामध्ये आहे. तुम्ही ते बघसाल नाही हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे, कारण की साहेबांची ऊर्जाच तुम्हाला दिसते, त्यामुळे तुम्ही साहेबांचे स्टेटमेंट्स बघसाल तरी कसे. तर काही स्टेटमेंट्स आज मी तुमच्यासमोर ठेवतो. खरंच हे स्टेटमेंट्स ऐकल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे, पण ते म्हणतात ना की कळून न कळल्यासारखं करणं. अहो, झोप झोपलेल्या माणसाला उठवू शकतो, पण झोपीचं नाटक करणाऱ्या माणसाला कसं उठवसाल? मराठा आरक्षणाचा खरा मारेकरी कोण हे जर तुम्हाला ठरवायचं असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी डो उघड्या डोळ्याने बघावं लागतील ना साहेब. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, manoj jarange patil साहेब, सगळ्यांचा प्रश्न एक असाच आहे की manoj jarange patil साहेब फडणवीसांना शिव्या देतात, याला शिव्या देतात, त्याला शिव्या देतात, आय चिन्ना टन्ना बोचा जे काय बोलास ते बोलतात, पण कधी खरंच चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब, दोन वेळेस केंद्रामध्ये कृषी मंत्री राहिलेले पवार साहेब, एकदा स्वतः संरक्षण मंत्री राहिलेले पवार साहेब, केंद्रात आणि सर राज्यात दोन्ही ठिकाणी सरकारमध्ये असलेले पवार साहेब यांच्याविरुद्ध jarange patil साहेब का बोलत नाहीत? हा प्रश्न कुणी विचारला आहे का कधी? jarange patil साहेबांना कुणी विचारणार नाही, आणि विचारला तरी jarange patil ए बोचा, ए टन्ना, ए चिन्ना या प्रकारची भाषा करून दुसऱ्याला चूप करतील. तर मित्रांनो, पवार साहेबांचे काही स्टेटमेंट्स हे तुम्हाला मी सांगतो की पवार साहेब यांचा मराठा रिझर्वेशनला विरोध तर नाही, पण पवार साहेब हे मराठा रिझर्वेशनच्या पूर्णपणे सपोर्टमध्ये कधी उतरलेत यांचं याच्याबद्दल तुम्ही स्टेटमेंट ऐकलं का? पवार साहेबांची भाषा पहा तुम्ही कशी, ज्या प्रकारे जिलेबी गोल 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 राहते ना, त्या प्रकारे पवार साहेब स्टेटमेंट देतात. हो, मराठा समाजाला तर सपोर्ट आहे, पण कोणत्या इतर समाजावर अन्याय होऊ नये याचा पण विचार करायला हवा. तर त्याबद्दल jarange patil काय म्हणतील हा प्रश्न आपण नक्कीच विचारायला हवा. तर काही स्टेटमेंट सांगतो. जून दोन हजार अठरा, त्याच्यानंतरचे जुने सोडून द्या, नवीनही सोडून द्या, पण काही स्टेटमेंट जे मुख्य आहेत. पवार साहेबांचे वक्तव्य प्रेस कॉन्फरन्समध्ये मुंबई दोन हजार अठरामध्ये दिलेले की पवार साहेब म्हणतात की दोन हजार अठरामध्ये मराठा आरक्षणासंबंधित चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, मराठा आरक्षणाची अंमलबजावणी न्यायालयाच्या निर्धारावर असावी, तसेच आरक्षणामुळे इतर समाजांमध्ये असंतोष निर्माण होईल आणि सामाजिक सलोखाचा धोका निर्माण होईल. मित्रांनो, इंटरनेटला मागलेली माहिती आहे, इंटरनेटवरती सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. याबद्दल काय बोलसाल jarange patil साहेब? चला दुसरी गोष्ट सांगतो. दोन हजार एकोणीस ऑगस्ट पत्र पत्रकारांशी माध्यमांशी बोलताना पुणे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस sharad pawar यांनी सांगितले, मराठा आरक्षणासंदर्भातील विविध कायदेशीर अडचणी लक्षात घेता हे आरक्षण सुसंगतित असावे आणि न्यायालयाने ते स्वीकृत केले पाहिजे. त्यांनी स्पष्ट केले, आरक्षणावर राज्य सरकारला कठोर निर्णय घ्यावा लागेल. आता कोणते कठोर निर्णय घ्यायचे हे पवार साहेबांनी सांगितलंच नाही. बोलून मोकळं व्हायचं, हो आमचा सपोर्ट आहे, पण कशाला सपोर्ट आहे? तुमचा जर मराठा आरक्षणाला सपोर्ट आहे तर तुमचा या गोष्टीला सपोर्ट आहे का की jarange patil जे ओबीसीतून आरक्षण मागत आहेत मराठा समाजासाठी त्याला सपोर्ट आहे का? त्याच्याबद्दल पवार साहेब चूप, uddhav thakre साहेब चूप, सगळे चूप, काँग्रेस चूप. काय त्यांना माहिती आहे की manoj jarange नावाचा आपण व्यक्ती उभा केल्या आहेत, manoj jarange patil साहेब नावाचे आपण व्यक्ती केले आहेत आणि ते बराबर करतायत, आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाठिंबा पण देतात, लोकांना आव्हान पण करतात, लोकांसमोर रडायचं, आव्हान करायचं आणि महाविकास आघाडीला पाठिंबा द्या, तेच आरक्षण देतील असं बोलून मोकळं व्हायचं. तिसरं गोष्ट सांगतो, दोन हजार बावीस पत्रकारांशी बोलताना पवार साहेब यावेळेस राज्य सरकारवर टीका केली. ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य निर्णय घेण्यात अपयशी ठरले आहेत. त्यांनी असेही म्हटले, आरक्षणाच्या बाबतीत सरकारला योग्य कायदेशीर प्रक्रिया आणि मार्गदर्शनाची गरज आहे. पण पवार साहेबांनी कधी मार्गदर्शन दिलं का की मराठा समाजाला ओबीसीमध्ये कसं टाकता येईल याविषयीचा याविषयीचं मार्गदर्शन पवार साहेबांनी कधी बी जे पी सरकार असेल त्यांना दिलं का? लोकांच्या मनात उद्भवणारे काही प्रश्न तुम्हाला सांगू इच्छितो. आता ज्यांना पण बोलतो, जे पण मित्र आहेत, काही लोक बोलतात मराठा रिझर्वेशनबद्दल बोलतात, सगळ्यांचा एक गोष्ट आहे की maratha reservation भेटलंच पाहिजे. गरीब मराठे खरंच सफर करतात, पण त्यांना आरक्षणाचा फायदा भेटला पाहिजे. बाकीच्यांना भेटतो तर त्यांना का नाही? पण मित्रांनो, एक गोष्ट जे लोक वारंवार विचारतात आणि मी तुम्हाला विचारतो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला त्या गोष्टीबद्दल काय वाटतं. दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत maratha morcha निघले नाही. पवारसाहेब सरकारमध्ये होते, काँग्रेस सरकारमध्ये होती, तेव्हा मराठा रिझर्वेशनचे मोर्चे असे मोठ्या प्रमाणावरती निघले नाही. याचा अर्थ असा होता का की दोन हजार चौदापर्यंत रिझर्वेशनची गरज नव्हती आणि दोन हजार चौदाच्या नंतर सुरू झाली? दोन हजार चौदामध्ये Devendra fadanvis नावाचा व्यक्ती, ब्राह्मण व्यक्ती म्हणतो, कारण की ब्राह्मण म्हणल्यानंतर इझिली टार्गेट तुम्ही करू शकता आणि त्या व्यक्तीला कोणी पण टार्गेट करताच आहे राव, ठीक आहे. तर त्या व्यक्तीला टार्गेट केले, दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा रिझर्वेशनचे मोर्चे सुरू झाले. वाद काहीच नाही, मराठा रिझर्वेशनचे मोर्चे कधीही सुरू होऊ शकतात. मी परत एकदा सांगतो, मराठा रिझर्वेशनला कुणाचाही विरोध नाही आणि विरोध असण्याचं काही कारणसुद्धा नाही. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान रिझर्वेशन तयार झालं, मोर्चे सुरू झाले. नंतर दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षण केंद्र सरकारने पारित केलं, त्याच्यामधून भरपूर सारा लाभ मिळणं सुरू झाला. भरपूर साऱ्या योजना यू पी एस सीची तयारी करणाऱ्या, एम पी एस सीच्या तयारी करणाऱ्या पोरांना सवलती देण्यात आल्या, बाकीच्या वेगवेगळ्या योजना करण्यात आल्या, जेणेकरून आरक्षणामुळे जो फायदा मिळू शकतो त्या प्रकारचा फायदा देण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये uddhav thakre हे बी जे पीला सोडून परत शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेससोबत गेले. तेव्हासुद्धा दोन हजार एकोणीस uddhav thakre साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून uddhav thakre साहेब मुख्यमंत्री पदावरून पदनियुक्त झाल्या झाल्यापर्यंत तोपर्यंत मराठा समाजाचे मोर्चे परत बंद झाले. याचा अर्थ तेव्हा मराठा समाजाला रिझर्वेशन नको होतं का? त्यानंतर devendra fadanvis पुन्हा सरकारमध्ये आले, एकनाथ शिंदे जे मराठा मुख्यमंत्री ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा मराठा रिझर्वेशनचे मुद्दे सुरू झाले, पुन्हा jarange patil मुद्द्यावर बसले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना devendra fadanvis उपमुख्यमंत्री यांना टार्गेट करणं सुरू केलं. याच्यावरून लक्षात येतं की साहेब कुछ ना कुछ दाल में गडबड आहे. दया दाल में गडबड नाही, पूर्ण डाळच काळी आहे साहेब. manoj jarange patil, तुमची जी नीतिमत्ता किंवा तुमचा जो विचारसरणी या गोष्टी मागे आहे ती फक्त आणि फक्त राजकीय आहे. दोन हजार चौ एकोणीसच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये काय केलं तुम्ही? अहो तुमचं तर रिझर्वेशनबद्दल मोर्चे होते ना, तुमचा कोणत्याही पार्टीशी संबंध नव्हतो, पण तुम्ही सरळ सरळ महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन मोकळे झाले. पूर्ण मराठा समाज एकवटलेला होता, पूर्ण मराठा समाजामध्ये तुमच्याबद्दल एक सहानुभूतीची लहर होती की हा माणूस आपल्यासाठी लढतो, हा माणूस आपल्यासाठी झगडतो, हा आपल्या हा माणूस आपल्यासाठी बलिदान करण्यासाठी तयार आहे. पण त्याचा फळ काय दिलं तुम्ही? तुम्ही महाविकास आघाडीला सपोर्ट केला आणि हे जे वातावरण होतं, हे जे सोशल आंदोलन होतं त्याला तुम्ही राजकीय बनवण्याचा प्रयत्न केला आणि राजकीय लोकांपुढे शरणागती तुम्ही पत्करली. लोकसभेमध्ये तुम्हाला दणदणावून यश मिळालं, तुम्हाला मिळालं, महाविकास आघाडीला यश नव्हतं. हे महाविकास आघाडीचं यश नसून हे manoj jarange patil तुमचं यश होतं. त्याच्यानंतर तुम्ही काय केलं? त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की अबसे बडा हमसे बडा कोण. अहो रावणाचा गर्व टिकला नाही हो, हमसे बडा कोण तर बाकी जे समाज होते ते सुद्धा पोलराईज होणं सुरू झाले. त्याचा परिणाम असा झाला की विधानसभेमध्ये दारुण पराभव हा फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झाला. परत एकदा सांगतो, हा महाविकास आघाडीचा पराभव नव्हता, हा manoj jarange patil या प्रवृत्तीचा पराभव होता. परत एकदा तुम्हाला वाटलं रिझर्वेशनचे मोर्चे सुरू करावं, आता काही दिवस झाले, परत एकदा तुम्ही वेळ साधली. मुंबईला ज्यावेळेस गणपती बसले आहेत, मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे तिथे तुम्ही पाच लाख दहा लाख लोक घेऊन गेले. अहो सध्या शेतकरी चालू आहे, शेतकरी बांधव ही शेती सोडून कसं काय येऊ शकतात? कोणत्या गरीब लोकांबद्दल तुम्ही बोलता? एक एक जर फवारणीची पाळी, शेतकरी जे लोक असतील त्यांना समजेल, एक जर फवारणीची पाळी चुकली तर पूर्ण शेताचा वर्षाचा माल बर्बाद होतो. अहो असं काम सोडून जो हजार रुपयांनी रोज करतो तो हजार रुपये रोज सोडून तिथे तुमच्या आंदोलनात कोण कोण कशाला येणार आहे? तिथे येणारे व्यक्ती कोण? लोकांवरती हजारो लाखो रुपये करोडो रुपये रोजचा होणारा खर्च कुठून येतो याचं उत्तर तुम्ही कधी देणार का? अहो पाच लाख रुपये, पाच लाख गाड्या नेणं, पेट्रोल नेणं, पेट्रोलचा खर्च, तिथं राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, पिण्याची व्यवस्था, सगळ्या व्यवस्था करणं, मेडिकल फॅसिलिटी, राहण्याची व्यवस्था, करोडो रुपये रोजचा खर्च आहे साहेब, करोडो. हा करोडो रुपये कुठून येतो याचं उत्तर तुम्ही कधी देणार आहात का? पवार साहेब raj thakre साहेबांशी बोलताना बोलले, पवार साहेब मीडियामध्ये बोलले की मराठा समाजाला ओबीसी मराठा समाजाला आरक्षणाचा पाठिंबा आमचा आहे, पण त्या आरक्षण ओबीसी कोट्यातून देण्यासाठी देण्याच्या समर्थनात मी नाही. या मुद्द्यावर कधी तुम्ही बोलणार आहात का जरांगे? या मुद्द्यावर तुम्ही बोलणार नाहीत, कारण की तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस पवार साहेबांविरुद्ध मी ब्र काढेल त्यावेळेस हे सगळं आंदोलन मोकळं गुंडाळून घरी बसावं लागेल, मीडिया पण समोर येणार नाही आणि कुणीच येणार नाही. ते म्हणतात ना प्रत्येक गोष्टीमध्ये sharad pawar साहेबांचे अदृश्य हात असतात, ते अदृश्य हात तर तुमच्या डोक्यावर नाहीत ना, हे अदृश्य हात तर तुमच्या डोक्यावर नाहीत ना, आणि त्या डोक्यावरच्या असलेल्या हातामुळं तुम्ही वारंवार नाचण्यासाठी प्रवृत्त तर होत नाहीत ना.
माणसाने ताकदवर व्हावं पण माणसाने भस्मासूर होऊ नये. भस्मासूर झाला की स्वतःचा हात स्वतःच्याच डोक्यावर ठेवून त्या माणसाचा नाश होतो. तुमचं मत याबद्दल काय हे तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.